मित्रांनो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, बदलापूर घटनेतील प्रमुख आरोपी म्हणजे एकच आरोपी होता, त्या आरोपीचा परवा एन्काऊंटर झाला. अक्षय शिंदे हे त्याचं नाव. त्याचा एन्काऊंटर झाला आणि पुन्हा एकदा या सभोवती राजकारण सुरू झालं. विरोधी पक्षांनी एन्काऊंटर म्हणजे जे जे पोलिसांनी चित्र उभं केलं किंवा चित्र जे राहिलं त्यावर प्रचंड शंका उपस्थित केलेल्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे आईवडिलांनी या बदलापूर प्रकरणात सत्य झाकण्यासाठी अक्षयला संपवण्यात आल्याचा आरोप केलेला आहे. आपल्या देशाची एक ट्रॅजेडी सांगू का? जे सत्ताधारी करतो, मग ते चांगलं करो की वाईट करो, त्याच्यावर शंका उपस्थित करणं आणि समाजमत बिघडवणं हे काम वर्षानुवर्षे विरोधी पक्ष करीत आलेला आहे. भाजपच्या काळातसुद्धा असंच झालं होतं. म्हणजे भाजप ज्यावेळी विरोधी पक्षनेता विरोधी पक्ष होता त्यावेळी त्यांनी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात असंच केलं आणि आता जे विरोधी पक्ष आहेत महाविकास आघाडीचे लोक ते सुद्धा करताय असंच करत आहेत. तर मित्रांनो, एन्काऊंटर बरोबर की चूक किंवा एन्काऊंटर खरंच करावा का, या गोष्टी सध्या कायदेशीर प्रक्रियेच्या प्रक्रियेत अडचणीच्या आहेत. पण मित्रांनो, ज्या पद्धतीनं विरोधी पक्षांनी जे प्रश्न उपस्थित केले तर ते प्रश्न दुर्लक्षून चालणार नाही. महत्त्वाचं म्हणजे आज समाजमत असं आहे की एन्काऊंटर झालं ते बरं झालं, अशी प्रवृत्ती ठेचूनच काढली पाहिजे, अशा मताचं समाजमत आहे, समाजमन आहे. पण विरोधी पक्षांचे काही प्रश्न उपस्थित केले ते सुद्धा महत्त्वाचे आहेत की अक्षय शिंदेच्या हातामध्ये बेड्या होत्या आणि तो बेड्या हातात असताना पोलीस आणि ते अक्षय शिंदेसारख्या एका ज्याचं राज्यभर ज्याचं एक हे मानलं राज्यभर, तर ते राज्यभर जे प्रकरण गाजलं होतं त्यातला प्रमुख आरोपी होता तो, आणि त्याला नेताना पोलिसांनी एवढी सुरक्षा बाळगली नाही का, तर त्याला बेड्या होत्या बेड्या होत्या मग त्यानं इतक्या त्वरेनं पोलिसांचं पिस्तूल हिसकावून घेण्याचं धाडस कसं दाखवलं, पोलीस तेव्हा इतके निष्काळजीपणानं कसे राहिले आणि त्यांना हिसकावून घेईपर्यंत त्याने दोन हातानं गोळ्या झाडीपर्यंत पोलीस एवढे काय करीत होते, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या आहेत. परंतु दुसरी या गोष्टीची बाजू अशी, एन्काऊंटर करण्याची वेळच खरी म्हणजे येऊ नये. आता ती येऊ नये म्हणजे काय करायचं, तर अशा आरोपीला कायदेशीररित्या भर चौकात फाशी देणं मित्रांनो गरजेचं आहे. आज असं झालं आहे ना, आपली लोकशाही हे लोकांच्या चेष्टेचा विषय झाला. आपल्या भारतातले लोकंसुद्धा ती चेष्टा करतातच, परदेशात लोकांचं तर करतीलच ना. आपण जर आपल्या लोकशाहीची चेष्टा करतो, आपल्या लोकशाहीची चेष्टा करण्यामागचं कारण असं आहे की एखादी गोष्ट करायची आणि त्या गोष्टीत पळवाटा शोधायचा. म्हणजे एखादा कायदा करायचा, आपण जर कागदावरचे कायदे पाहिलेत ना, तुम्हाला असं वाटेल की आपल्या भारतासारखा अतिशय चांगला देश कुठेही नाही. किती छान कायदे केलेत त्यांनी, पण त्या कायद्याची अंमलबजावणी जर पाहिली तर इतकी गचाळ आणि घाणेरडी आहे की त्याच्यातून आरोप आरोपी सही सलामत सुटतात. मित्रांनो, बदलापूरला जे प्रकरण झालं त्या प्रकरणाचा जर अभ्यास केला तर एन्काऊंटर करण्याची खरी म्हणजे वेळच येऊ नये. अशा आरोपीला लवकरात लवकर त्याची खटल्याची सुनावणी घ्यायची आणि खटल्याची सुनावणी घेतल्यावर घेतल्यावर त्याला फाशीच्या शिक्षेची अंमलबजावणी, फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे अशा प्रकरणातील गुन्ह्याला. कारण तो एका मुलीचं, एका कोवळ्या कोवळ्या मुलीचं, कोवळ्या कळीचं आणि महत्त्वाचं म्हणजे तिचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करतोय किंवा करतोय. अशी प्रवृत्ती ठेचून काढण्यासाठी फाशीच्या शिक्षेशिवाय दुसरी शिक्षा नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे असे फाशीच्या शिक्षेचे जे रू कैदी आहेत त्याची प्रत्येकाची त्वरित अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. कारण देशातली कायदा सुव्यवस्था जर स्थिती पाहिली तर ती फारशी चांगली नाही आहे, हे सत्य आहे. आपल्या देशात आपली संस्कृती, आपला देश विसरत चाललेला आहे. हळूहळू आपली पिढी जी आहे ती नासत चाललेली आहे. जाती धर्मांमध्ये असेल, विकृतीमध्ये असेल, अशा सगळ्या गोष्टींना ती नासत चाललेली आहे. हे चित्र जर बदलायचं असेल तर कायदे कडक असणं आणि कायदे कडक असण्याबरोबर त्याची अंमलबजावणीसुद्धा तितक्या कडकपणे होणं हे गरजेचं आहे. त्यामुळे अक्षय शिंदेचा एन्काऊंटर जो झाला तो त्याच्यावर अनेकांनी प्रश्न उपस्थित केले असतील तरीसुद्धा अशा प्रवृत्तीला ठेचण्यात पोलीस यंत्रणांनी पळवाट शोधून का असेना पण किंवा त्याच्यावर त्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करून का होईना पण त्यांनी ही प्रवृत्ती ठेचून काढली. मित्रांनो, त्याला कुठेतरी कायदेशीर एन्काउंटरला कायदेशीर संरक्षण मिळू शकत नाही आणि पोलीस यंत्रणासुद्धा त्याचा गैरवापर करणार नाही असं आपण म्हणू शकत नाही. त्यामुळे एन्काउंटर हे हे करण्यापेक्षा त्याला शिक्षा दिली पाहिजे, प्रचंड शिक्षा दिली पाहिजे, ज्या ज्या बरो ज्या जशी शिक्षा अरब कंट्रीमध्ये आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अशा गोष्टी करीत असताना आता ह्या बदलापूरच्या प्रकरणाविषयी हा मी माझं जे भाष्य आहे पुढचं ते बदलापूर प्रकरणात अजिबात नाही, पण दुसरीकडे महिलांसाठी सुद्धा काही कडक कायदे येणं गरजेचं आहे. आज आपल्या महिलांना सन्मानजनक वागणूक जशी मिळायला हवी तशी त्यांच्यावर बंधनं आणणारीसुद्धा कायदे करणं गरजेचं आहे. स्वातंत्र्य, आपल्याला स्वातंत्र्य मिळालं म्हणजे कपडे काढून नाचलं असा त्याचा अर्थ होत नाही. हे कुठेतरी महिलांच्या मनावर ठसलं गेलं पाहिजे. आपण कुठले कपडे घालायचे किंवा कुठले कपडे घालू नयेत याचं स्वातंत्र्य महिला घेऊ लागलेल्या आहेत घेऊ लागल्या आहेत म्हणजे अतिशय कमी कपडे घालणं वगैरे ह्या महिला तरुणी या गोष्टी आपल्याकडे प्रचंड वाढलेल्या आहेत. स्वातंत्र्याचा उपभोग घेण्याच्या बाबतीत आपण खूप प्रयत्नशील असतो, पण त्याची जी बंधनं असतात ते आपण काही पाळत नाही. आता कमी कपडे घातलेले चालतात, पण असा कुठे पुरुष दिसतोय का तुम्हाला सांगा की खूप कमी कपड्यात तो चालला आहे, अगदी रस्त्यानं रस्त्यानं चालला आहे किंवा खूप कमी कपडे घातलेत किंवा त्याला घाणेरडं वाटेल, एखाद्याला असं सेक्सी वगैरे वाटेल असा तो चालला आहे, असं कधी पुरुष घालतो का? त्याला स्वातंत्र्य असूनसुद्धा तर तो घालत नाही. मग स्त्रियांनी स्वातंत्र्याचा असा पद्धतीनं वापर का करावा हे सुद्धा महत्त्वाचं आहे. हे मी परत एकदा सांगतो, हे बदलापूर प्रकरणात मी बोलत नाही. अशी जरी महिला सभ्य वागल्या तरी पुरुषांची पुरुषांची काही जे विकृत पुरुष आहेत, सगळे पुरुष नाहीत, काही जे विकृत पुरुष आहेत त्यांची मानसिकता बदलणार नाही, पण ती कमी होण्यास मदत नक्की होईल. आणि जे कोणी असे तरी पण अशा गोष्टी करतील त्यासाठी फाशीची शिक्षेशिवाय पर्याय नाही. आणि परत एकदा सांगतो, या शिक्षेची अंमलबजावणीसुद्धा होणं गरजेचं आहे. आणि जेव्हा अशा गोष्टींची फाशी अशी अंमलबजावणी होते त्यावेळी महत्त्वाचं म्हणजे विरोध विरोधकांनी विरोधाला विरोध करणं म्हणजे विरोधी पक्ष होणं ही कुठेतरी आप आपल्याकडे अलीकडे जी राजकारणाची व्याख्या बनू पाहते ती खरी चुकीची आहे. ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या सत्ताधाऱ्यांनी केल्या की त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं हे गरजेचं आहे. ते त्यामुळे आपली मान, देशाची मान जी आहे ती जगामध्ये उंचावू शकते. आपण जर एकमेकांच्या उखाळ्या पाकाळ्या काढत बसला, विरोधी पक्षां सत्ताधाऱ्यांच्या, सत्ताधाऱ्यांच्या विरोधी पक्षांच्या, तर जगासाठी आपला देश आणि आपल्या देशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन त्यांचा जो आहे तो प्रचंड वाईट होईल. ज्या गोष्टी चांगला विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी पक्ष असो, ज्या गोष्टी चांगल्या होतात त्याचं चांगलेपण मान्य करणं हे खिलाडू वृत्तीचं लक्षण आहे. ती खिलाडू वृत्ती आता राजकारणातून खूप कमी होऊ लागली मित्रांनो, त्यामुळे या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. देशांमध्ये रा रेपची प्रकरणं असतील, या सगळ्याच गोष्टी हाताबाहेर चाललेल्या आहेत. आत्महत्या, बलात्कार, खून या गोष्टी प्रचंड हाताबाहेर चाललेल्या, म्हणजे ते करताना कोणाला काहीच वाटत नाही. आपण एखाद्या कोंबडीला, बकऱ्याला ज्याप्रमाणे हत्या करतो त्याची, तितक्या सहजपणे एकमेकांची हत्या केली जाते. त्यांना काही वाटत नाही, त्यांना काय पोलीस कोठडीत जाणं काही वाटत नाही. पूर्वी असं वाटायचं की पोलिसांनी कागदोपत्री जरी अटक केली तर त्याला असं वाटायचं की साला केवढा मोठा पाप झाला आहे, आपण आपण अटक झालो डायरेक्ट. तर प्रत्येक गोष्टीत आरोपीला बेड्या ठोकल्या जात नाही, किरकोळ कारणासाठी आरोपीला बेड्या ठोकल्या जात नाही, किरकोळ आरोपी असेल तर, तरी पण आपल्याला अटक केली म्हणजे बेड्या ठोकल्या, इतकी त्याची भावना असायची. इतका तो पूर्वीच्या काळात अशी लाज जी आहे आपली, शरम, ती काचेसारखी आपली जपली जायची, आज ती जपली जात नाही मित्रांनो. तर या गोष्टीतून, ज्या चांगल्या गोष्टींपासून आपण लांब गेलेलो आहोत आणि वाईट गोष्टींचा अंगीकार करतो आहोत, यासाठी अरब जे कायदे आहेत त्याची त्याच्यासारखे कडक कायदे असणं आणि त्याची प्रचंड त्वरेनं अंमलबजावणी करणं या गोष्टी गरजेच्या आहेत. जसा एखादा निरपराध माणूस कायद्याच्या कचाट्यात सापडून तो वाईट मार्गावर जाणं गेला नाही पाहिजे, हे आपल्या कायद्याचं तत्त्व आहे. ते तत्त्व तर जोपासलं गेलंच पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे अशा गोष्टी जे जे कोणी आरोपी दोषी ठरलेले आहेत त्याला त्या दोषींवर कडक काय कारवाई करणं, कडक त्याची कायद्याच्या कचाट्यात त्यांना अडकवून त्यांना त्याची अंमलबजावणी करणं हे खरोखरच गरजेचं आहे. तरच अक्षय शिंदेसारखे नराधम या समाजात पुन्हा जन्म घेणार नाहीत. निदान त्याचं प्रमाण कमी तरी होईल. कारण आज महिलांसाठी वातावरण प्रचंड असुरक्षित आहे. ते खरोखर त्यांना महिलांनासुद्धा या देशामध्ये सन्मानजनक वागणूक मिळायला पाहिजे. हे अशी जर वागणूक मिळाली तर त्यांना कुठेतरी असुरक्षितेची भावना जी आहे ती कमी होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीणसारख्या योजना काढण्यापेक्षा या महिलांच्या सुरक्षेवर जर खर्च केला तर खरोखरच त्यांचं आयुष्य जे आहे ते सुद्धा सुकर होईल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.